संधी मिळते इथे प्रत्येकाला कधी ना कधी, संधी मिळते इथे प्रत्येकाला कधी ना कधी, पण सोबत नशीबही चांगलं असावं लागतं, नाहीतर एखाद्या चित्रकाराला रस्त्यावरती चित्र काढून पोट भरावं लागतं. 2000 साली माझ्या पहिल्या पुस्तकाच्या वेळी मी चारोळी लिहिली होती आणि मला अपेक्षित नव्हतं की आत्तासुद्धा कोणाला ती प्रेरणादायी ठरेल. ही माझी चारोळी आदरणीय कवी निलेशजी अनभवणे यांनी त्यांच्या एका मित्राला दाखवली, जे थोडेसे आर्थिक परिस्थितीमुळे निराश झालेले होते आणि त्या चारोळीतून किंवा त्यांच्या माध्यमातून त्यांनी पुन्हा एकदा त्यांना नवीन ऊर्जा दिली आणि ती व्यक्ती खास मला भेटण्यासाठी आतुर झाली आणि माझं परमभाग्य की शेवटी त्यांनी हट्टाने माझी भेट घेतली, माझ्या घरी आले आणि अवघ्या काही मिनिटामध्ये त्यांनी जे अक्षर गणेशामध्ये माझं नाव काढलंय ते नक्की बघा, नक्कीच तुम्हाला ते आवडेल. तर अक्षर गणेश कलाकार दत्ता माळवे, त्यांचा मोबाईल क्रमांक मी या ठिकाणी देतोय, तुम्ही सुद्धा त्यांच्याशी संपर्क साधा आणि एक चांगलं सुंदर असं चित्र बनवून घ्या आणि मानधन नक्की द्या त्यांना, शब्बासकी म्हणून, त्यांना प्रोत्साहन म्हणून. धन्यवाद.